वा माऊलींची विरहिणी. उरली मोट ते जेवीन गे माये, कामारी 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 होऊन, कामारी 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 होऊन. उरली मोट ते जेवी न गे माय. शिळं खायला मिळालं तरी चालेल, फाटकं लुगडं घालील आई, पण लग्न करेन तर कृष्णाशीच करेन. आणि तिच्यातलं हे भाव सामर्थ्य, तिने लिहिलेलं पत्र कृष्ण परमात्म्याला मिळालं. आणि कृष्ण परमात्मा तिला प्राप्त करण्याकरता द्वारकेहून आला, रुक्मिणी मातेला घेऊन गेला. अतिशय थाटात रुक्मिणी मातेचा कृष्ण परमात्म्याचा विवाह संपन्न झाला आणि देवाचा संसार अतिशय सुंदर चालला होता. जगाच्या मालकाचा संसार येतो, अतिशय सुंदर परमात्म्याचा संसार चाललेला आहे रुक्मिणी मातेशी. थोडीशी पूर्वपीठिका या कथेची मी आपल्या पुढ्यात मांडतोय. इंद्राची पत्नी शची वैकुंठ लोकामध्ये एकदा इंद्रासोबत भगवान विष्णूच्या दर्शनाकरता गेली आणि भगवान विष्णू परमात्म्याच्या मांडीवर लक्ष्मी मैया बसलेली होती. आणि इंद्राच्या पत्नी शचीने बघितलं की काय भाग्य असेल लक्ष्मीचं की साक्षात महाविष्णूच्या मांडीवर लक्ष्मी बसली आहे. मला जर कधी महाविष्णूच्या मांडीवर बसायचा योग आला तर मी स्वतःला अतिशय भाग्यवान समजेन. भगवंताच्या मनात ते जाणवलं. न सांगता तुम्हा कळू येते अंतर, विश्वी विश्वंभर परिहारची न लगे. आणि देवाने सांगितलं, शची काय चाललंय मनात? तुझ्या मनात जे चाललंय काळजी करू नकोस. जेव्हा गोकुळात कृष्ण अवतार धारण करील तेव्हा तुझी इच्छा पूर्ण करील. राधा नावाने तिथं अवतार घे. आणि ही इंद्राची पत्नी शची आहे, जी महाविष्णूच्या मांडीवर बसण्याची इच्छा करते, तेव्हा तिला भगवंताने सांगितलं तू गोकुळात राधा होऊ नये. आणि ती राधेच्या रूपात गोकुळात अवतीर्ण झाली. साठ हजार वर्ष हिमालयात तपश्चर्या केलेली ही राधा माता आणि गोकुळात कृष्ण परमात्म्याला प्राप्त करण्याकरिता आली आहे.
गोकुळात अनेक वर्ष परमात्म्याचं वास्तव्य झालं, पण राधेचं वय जास्त आहे, परमात्मा कृष्ण लहान आहेत. राधा माता कृष्ण परमात्म्यावर अतिशय प्रेम करते. आजही या जगात प्रेमाच्या उत्तुंग शिखरावरती कृष्ण परमात्म्याला पोहोचवणारी कोण असेल तर ती फक्त राधा आहे महाराज. राधा ही सामान्य स्त्री नाहीये. राधा हा शब्द जर आपण उलटा केला तर तो धारा होतो. भक्तीची प्रवाहरूपी धारा म्हणजे राधा. राधा सामान्य स्त्री नाहीये. राधेचं प्रेम म्हणजे जगातल्या प्रेमी युगलांचं प्रेम नाहीये. True love is neither physical nor romantic. प्रेम म्हणजे शारीरिक वासना नाही, शृंगार नाही. प्रेम म्हणजे त्याग आहे, प्रेम म्हणजे समर्पण आहे. ज्याच्या अंतकरणात प्रेम निर्माण होतं त्याच्या डोळ्याला पाणी येतं, आणि ज्याच्या अंतकरणात वासना तयार असते त्याच्या तोंडाला पाणी येतं. राधेने असं प्रेम करून दाखवले महाराज या जगाला. प्रेम शब्द जरी पुढे आला तरी आपल्याला आठवते ती फक्त राधा माता. प्रेम की पीडा मीरा जाने या जाने राधा राधा राधा. प्रेम की पीडा मीरा जाने या जाने राधा राधा राधा. राधा राधा कहले प्राणी कट जाएगी बाधा. प्रेम की पीड़ा मीरा जाने या जाने राधा. राधेसारखं प्रेम या जगात कोणी नाही करणार. असं प्रेम केलंय महाराज राधा मातेने कृष्ण परमात्म्यावर. गोकुळातला कृष्ण परमात्मा जेव्हा राधा मातेला सोडून मथुरेत गेला, काय राधेच्या अंतकरणाची दशा झाली. जो मैं ऐसा जानती प्रेम करे दुःख नगर ढिंडोरा पीटती, प्रीतना करियो कोय. मला जर माहिती असतं कृष्णा का तू मला सोडून जाणार आहे तर मी कशाला तुझ्यासाठी इथं आले असते. साठ हजार वर्षाची तपश्चर्या केलेली ही शची माता राधेच्या रूपात कृष्ण परमात्म्याला प्राप्त करण्याकरिता येते. आणि कृष्ण मथुरेत जेव्हा गेला तेव्हा ती कासावीस झाली आहे. आणि कृष्ण परमात्म्याचा विरह सहन करणारी राधा माता, मथुरेत जो कृष्ण गेला तो पुन्हा आलाच नाही. उद्धवाला पाठवलं होतं निरोप घेण्याकरता राधेचा, गोकुळातल्या लोकांचा. आणि उद्धव पाहण्याकरता आला होता का गोकुळातल्या लोकांची अवस्था काय आहे. झाडात झुडात फळात फुलात वेलीत कणाकणात आमचा कृष्ण राहतो या भावनेने सगळ्या गोकुळात ते लोक वेडे झाले होते. राधाराणीला भेटण्याकरता उद्धव जेव्हा आला, वाळलेल्या काठ्याप्रमाणे कृश झालेलं राधाराणीचं शरीर होतं. हृदयातून हुंदका येत होता. कृष्ण परमात्म्याचा टाहो फोडणारी राधा माता. उद्धवाने तिला नमस्कार केला आणि सांगितलं, माता, मी मथुरेचा कृष्ण परमात्म्याचा मित्र उद्धव आलोय. राधा माता हसली. तेवढ्यात एक काळा भ्रमर राधा राणीच्या पायावर येऊन बसला आणि राधा त्या भुंग्याकडे पाहून म्हणाली, अरे तूही काळा आणि हा पाठवलेलाही काळा, तूही कपटी आणि पाठवलेलाही कपटी आहे. गोकुळातून जाताना म्हणाला होता की राधे आत्ता येतो, जो गेला तो अजून आलाच नाही. मधुपकितव बंधो मां स्पृशांघ्रीं सपत्न्या कुचविलुलित माला कुंकुमश्मश्रुभीर्ण वहतु मधुपतिस्तन मानिनीनां प्रसादं यदुसदसि विडम्ब्यं यस्य दूतस्त्वमीदृ मधुपकितव बंधो मां स्पृशांघ्रीं सपत्न्या कुचविलुलितमाला कुंकुमश्मश्रुभीर्ण.
हे भ्रमरगीत आहे जे कृष्ण परमात्म्याच्या विरहात राधा राणीनी त्या भुंग्याकडे पाहून गायले. आणि व्याकुळ असली राधा माता कृष्ण परमात्म्याचा विरह असह्य झाल्यामुळे पुन्हा गुप्त होऊन द्वारकेत आली आहे. आणि जेव्हा द्वारकेत कृष्ण परमात्म्याचा रुक्मिणी मातेशी सुंदर प्रपंच चाललेला होता, निवांत कृष्ण परमात्मा एका बगीचेत बसलेत आणि राधा माता तिथं आली. भगवान कृष्णाने राधेकडे पाहिलं, डोळ्यातून अश्रू आले. राधा राणी देवाच्या पायावर पडली आणि सांगितलं, कृष्णा राधे नाही विसरलो, तुला दिलेलं वचन माझ्या नक्की लक्षात आहे. अरे मग एवढी वर्ष मी तपश्चर्या करते, काय काय नाही सोडलं तुझ्याकरता. अरे तुझ्याकरता मी काय काय त्याग नाही केला देवा, एवढं सगळं त्याग करून मी तुझ्याकरता आलीये, अजूनही माझी मनातली इच्छा अपूर्ण आहे. तेव्हा निवांत बगीचेत बसल्या कृष्ण परमात्म्याने राधा राणीला सांगितलं, राधे मांडीवर बसण्यासाठीच एवढा अट्टहास आणि एवढे परिश्रम केलेत आजपर्यंत. राधा मातेला आपल्या मांडीवर बसवलं कृष्णाने आणि राधा माता कृष्ण परमात्म्याच्या मांडीवर बसली आणि तेवढ्यात रुक्मिणी माता तिथं आली आणि आपल्या नवऱ्याच्या मांडीवर दुसरी परस्त्री बसलेली आहे हे पाहिल्यानंतर कोणत्या बाईला आवडेल हो? आणि रुक्मिणी मातेने ते बघितलं आणि अतिशय अपशब्द बोलून रुक्मिणी माता निघाली. जी तिथून निघाली महाराज ती पंढरपूर येईपर्यंत थांबलीच नाही. ताड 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 पंढरपुराकडे या तुमच्या दिंडीरव वनाकडे रुक्मिणी माता निघाली. रुक्मिणी रुसली दिंडीरवनासी आली, दिंडीरवनासी आली, ती दिंडीरवनासी आली.
हा रुक्मिणी रुसली दिंडरवनासी आली, ती दिंडीरवनासी आली, दिंडीरवनासी आली. आ.
करून या राधा मीस देव येती पंढरीस, रुक्मिणी रुसली ते दिंडीरवनासी आली. नवरा बायकोचं भांडण झालं, सगळ्यांचंच होतं तसं त्यांचंही झालं.
आणि असं भांडण झालं महाराज, पण आपल्या भांडणापेक्षा ते भांडण फारच वेगळं होतं. आपली भांडणं होतात आणि मिटतात, त्यांचं अजून मिटलंच नाही. <laughs> जी रुक्मिणी माता तिथून निघाली आणि या दिंडीर वनात आली आणि कृष्ण परमात्मा राधा मातेला सांगतोय, बघ तुझी इच्छा होती मांडीवर बसायचं, आता बघ काय झालंय. करून या राधा मीस देव येती पंढरीस. आणि परमात्मा रुक्मिणी मातेला आता शोधण्याकरता निघाला. शोधता शोधता गोकुळामध्ये परमात्म्याचं येणं झालं आणि गोकुळात आल्यानंतर त्याचे सगळे सवंगडी त्याला मिळाले. पेंध्या, बोबड्या, सुदामा, वाकड्या सगळे गोपाळ त्याला मिळाले. कृष्णा अरे काय झालं? कान्हा अरे तुझा एवढा उदास चेहरा आम्ही कधी बघितला नव्हता, काय झालं कान्हा? आणि तेव्हा सांगितलं, गड्यांनो, हे माझ्या सख्यांनो, जिच्याशी माझा प्रपंच चालू आहे, माझी प्राणप्रिय असणारी रुक्मिणी माझ्यावर रागावली आहे आणि ती रुसून गेली आहे, तिला शोधण्याकरता मी निघालोय, तुम्हाला कुठं दिसली का रुक्मिणी? सगळे गोपाळ सांगतात, नाही रे कृष्णा, देव आणि भक्ताचा वियोग आहे हा, हा काही संसारातल्या नवरा बायकोचा वियोग नाहीये. जेव्हा रामप्रभू सीता माता जेव्हा रावणाने चोरून नेली आहे तेव्हा रामप्रभू सीतेच्या विरहात जसे व्याकुळ झाले. नाथरायांनी भावार्थ रामायणात फार गोड वर्णन केलंय. ऐसे बोलत बोलता सवेची धावे म्हणे सीता, वृक्षासी पुसे माझी कांता, गुलमलता आलिंगे. माझी सीता कुणी बघितली का? माझी सीता कुणी बघितली का? माझी सीता कुणी बघितली का? असा रामप्रभू जसा वियोग करतात, विरहाने दुःखी होतात, तसाच कृष्ण परमात्मा रुक्मिणीच्या विरहाने दुःखी झाला. सगळे गोपाळ सांगतात, नाही कृष्ण, आम्ही नाही बघितलं रुक्मिणीला. आणि रुक्मिणीला शोधण्याकरता तो कृष्ण परमात्मा निघाला. गोकुळातून येत असताना बालरूप त्याने धारण केलेलं आहे, हातात काठी आहे. गाईच्या खुराची माती कृष्ण परमात्म्याच्या अंगावर उडाली. गोकुळातली जी माती होती ती माती पांढऱ्या रंगाची आहे आणि ती पांढऱ्या रंगाची माती गायींच्या खुराखालची कृष्ण परमात्म्याच्या अंगावर उडाली आणि या कृष्णाचा रंग गाईच्या खुरानी पांढरा झाला.
पांढरा रंग त्याच्या अंगावर उडाला म्हणून त्याचं नामकरण पांडुरंग. पांढरा रंग त्याच्या अंगावर उडाला आणि रुक्मिणीच्या शोधार्थ तो इथं आला. आणि इथं आल्यानंतर रुक्मिणी तपश्चर्या करत बसली होती आणि रुक्मिणीकडे पाहून कृष्ण परमात्मा म्हणतो, रुक्मिणी अगं एवढं रागवत असतात का? माझ्यावर एवढी रागावलीस का थेट तिथून या दिंडीरव वनात आलीस? तू गेल्यापासून मी अतिशय व्याकुळ आहे आणि म्हणून तुला शोधण्याकरता मी इथं आलो. रुक्मिणीला वाटलं की याची गंमत करावी म्हणून रुक्मिणी म्हणाली, का रे कोण आहेस तू? एका परस्त्रीशी असं बोलतोस, तुला लाज वाटत नाही? देवाला वाटलं आता हिला काय सांगावं, म्हणून असा कमरेवर हात दिले आणि नवलाने पाहतोय रुक्मिणीकडे, कुतूहलाने पाहतो रुक्मिणीकडे. आणि मग ती रुक्मिणी माता त्याच्याशी बोलते, मी तुला ओळखत नाही, कोण आहेस तू, जा इथून. आणि मग त्याला वाटलं आता हिच्याशी फार काही बोलण्यात काही वेळ घालू नये, म्हटले चला आपलं पुंडलिकाकडे. आणि मग असाच पुंडलिकाकडे आला. पुंडलिकाची कथा मी आपल्याला सांगून झाली आहे. रुक्मिणीच्या शोधार्थ परमात्मा पंढरपुरात आला. दोन.